ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महात्मा फुले जनआरोग्य योजनेचा लाभ चंदगड वासियांना होणार माजी आमदार राजेश पाटील. पाटणे फाटा येथील केएलई आरोग्य रथाचे उद्घाटन. चंदगड बेळगाव येथील केएलई संस्थेच्या पाटणे फाटा तालुका चंदगड शाखेतर्फे आरोग्य रथ उपक्रम सुरू करण्यात आला. माजी आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते या आरोग्य रथाचे उद्घाटन करण्यात आले.
ग्रामीण भागातील नागरिकांना महात्मा फुले जनआरोग्य योजनेची माहिती व उपचाराची सोयीसुविधा सहज उपलब्ध करून देणं हा त्यामागचा प्रमुख हेतू आहे, असं प्रतिपादन पाटणे फाटा येथे के एल ई आरोग्य रथाचे उद्घाटन प्रसंगी माजी आमदार राजेश पाटील बोलताना म्हणाले. सुनील शिंदे हे रुग्णालयाचे जनसंपर्क अधिकारी असून कार्यक्रमामध्ये त्यांनी उपस्थित मान्यवरांचं स्वागत आणि प्रास्ताविक केलं आणि आपले मनोगत व्यक्त करताना म्हणाले की हॉस्पिटलमध्ये अतिशय माफक दरात तज्ज्ञ डॉक्टरांकडून उपचार उपलब्ध आहेत. विविध आजारांवरील विशेष तज्ज्ञ ओ पी डी सेवा आणि गंभीर रुग्णांना बेळगाव मुख्य न्यायालयात हलवण्यासाठी प्रवास व्यवस्था रुग्णालयाच्या वतीनं मोफत केली जाणार आहे. गरीब आणि गरजू रुग्णांसाठी महाराष्ट्र शासनाची महात्मा फुले जनआरोग्य योजना ही अतिशय उपयुक्त आणि फायदेशीर ठरणार आहे आणि अनेकांनी या योजनेची माहिती जाणून घ्यावी व त्याचा लाभ करून घ्यावा, असं मत त्यांनी यावेळी व्यक्त केलं. यासाठी आरोग्य रथाच्या माध्यमातून ही माहिती सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा आमचा प्रयत्न असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलं. त्याचप्रमाणे माजी आमदार राजेश पाटील यांनी ग्रामीण भागातील के एल ई रुग्णालयाच्या चांगल्या कामगिरीबद्दल कौतुक केलं आणि चंदगड तालुक्यातील रुग्णांना दिली जाणारी सेवा ही अतिशय उल्लेखनीय असून आरोग्य रथ उपक्रमामुळे अनेक रुग्णांना व चंदगडवासियांना मोठा दिलासा मिळेल, अशा भावना त्यांनी व्यक्त केल्या. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.